सगळं मिक्सच जाऊ दे. हे बघा, आम्ही तुरीच्या, पावट्याच्या आणि वाटाणे. आता आपण उरलेल्या शेंगा आहेत त्या वरती शेवटची लेअर करून घेऊ वरती. हे बघा, पोपटी रेडी झालेला आहे. हो वाफा, हो
आणि असं
भारी.
मला
Leg piece.
खावा आता चिकन लेग पीस काय बा?
खा ना, चिकन आहे ना ते.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही सर्वजण आहे ना इकडे बदलापूरला आलो आहे माझ्या मित्राकडे, प्रवीणकडे. तर आज आम्ही मस्त बेत केलेला आहे रात्रीचा, पोपटी लावायचे केले, चिकन वगैरे जे पण काही आहे ना ते मॅरिनेट वगैरे केलेलं आहे. तर आपण जाऊन मस्त आता बघूया, कारण थंडीच्या दिवसामध्ये ना सगळीकडेच पोपटी वगैरे लावतात चिकन.
हाय आणि ही ये शैतान शैतान बच्ची और इधर है.
श्राव्या. <laughs> तर इकडे पोपटीची तयारी चालली आहे. विकी आहे इकडे, हाय.
हे दे मला पान दे.
इकडे आज सर्व मेंबर आणि इकडे पिऊ काय बनवतेस? भात. ओके. इकडे चिकन वगैरे घेतलेलं आहे. हे बघा, आपल्याला हे किती 1.5 किलो आहे ना रे, पण आपण एवढं नाही टाकणार, 1च किलो टाकणार त्यातलं.
1.5 किलो चिकन.
हे थोडं मीठ लावायचं बाकी राहिलं आहे, बाकीचे सर्व मसाले वगैरे लावलेले आहेत त्याला
बस बस.
थांब, हे घे थोडस.
आणि मॅरिनेटसाठी ठेवलेले होते थोडा वेळ.
घे.
लिंबू वगैरे सगळं लावलेलं आहे.
लिंबू एक लावलाय, दही दोन लावले.
हे बघा,
मी म्हणते मसाला जरा टेस्ट करून बना.
चला इकडे मस्त मसाले लागले आहेत सगळे. थोडा वेळ आम्ही ठेवलं होतं मॅरिनेट करून. हा हा, असे मीडियम साईजमध्ये ठेवलेत पीस.
अरे मी म्हणते असं
हे बघा,
असे
भारी,
पोरांना दुसरा भूक लागली.
असे ही साईज आहे, मस्त साईज ठेवली, एवढीच पाहिजे.
खतरनाक. एवढेच पाहिजे असे पोपटीतले पीस खायला.
हां,
दही कापलेत आम्ही.
तर चला आता पोपटी लावायला सुरुवात करूया. विकीने काम हातात घेतलेलं आहे. हे बघा, इकडे आम्ही शेंगा कोणत्या कोणत्या आणल्या त्या पावट्याच्या, तुरीच्या, अंडी आणि भांबुर्डीचा पाळा.
पावट्याच्या, तुरीच्या, अंडी आणि बांबोडीचा पाला.
मटार पण आहे.
हा मटर पण टाकायची आम्हाला.
कुठे आहेत ती
हे बघा, खालती मेन आहे ना थर लावून घेऊया खालचा.
मटर? कुठे आहे?
मेन जो खालचा आहे ना जरा डबल पानाचा लागला पाहिजे, कारण आपण कुकरमध्ये लावतोय ना तर ते कसं करपण्याचे चान्सेस असतात.
बस झाला ना, पाला एवढा बस झाला.
हे बघा, मस्त मेन जो थर आहे खालचा तो लावून झालेला आहे. आता त्याच्यावरती शेंगा टाक.
ही बघ, मी डायनिंग.
मिक्सअप टाकू सगळं.
सगळं मिक्सच जाऊ दे. हे बघा, आम्ही तुरीच्या, पावट्याच्या आणि वाटाणे असे मिक्स टाकतो. हे वाटाणे शेंग आहे ना खूप छान लागते याच्यामध्ये खायला.
मणक्याचा.
भारी, एक नंबर. ओके, हा एक थर लागून झाला आहे. त्याच्यामध्ये आपण आता मीठ आणि ओवा टाकणार आहे. थोडा ओवा टाकूया,
हे नंतर कर ना, आता कशाला करते?
बस.
काय चांगल्या म्हणून करतेस का?
आणि थोडं मीठ,
जरासं खाऊन घे पैसा.
बस. हे बघा, आता चिकन लावून घेऊया, एक थर लावून घेऊया मस्तपैकी.
आणि तो रस्सा सगळा त्याच्यात वर.
जरा मोठे मोठे पीस काढू आणि मीडियम साईजमध्ये ठेवलेत आम्ही पीस. आणि पोपटीतले जरा खायला बरे वाटतात. आणि ओवा वगैरे असला ना, कारण आपण जे पोपटी वगैरे खातो ना, चिकन वगैरे चांगलं पचन होतं आपल्याला, त्यासाठी मस्त ओवा वगैरे टाकलेला आहे.
पिऊ.
तर आम्ही कुकर घेतला आहे ना, 9 लिटरचा कुकर आहे. आणि 9 लिटरच्या कुकरमध्ये आहे ना, तरी आम्ही बरेच जण, सगळेजण खाऊ शकतो ना पोपटी. सगळ्यांना बरोबर होईल, वाटणीला येईल. एक मेंबर आता ॲड झाला, सगळं काम आहे मग आटपून. चला, आज पोपटीवरती. आणि बाहेर थंडी असली पडली जबरदस्त.
पोपटीची मजा घेऊ थंडीमध्ये, तीच खरी मजा.
थंडीमध्येच मजा आहे ती पोपटीची. चल, हे बघ, ह्या साईडनी पण असं लाव. हे बघा, मस्त चिकनची लेअर टाकून झाले आणि उरलेला मसाला पण आम्ही टाकणार आहे.
धुवायला लागतील अंडी.
आणि हा जो मसाला आहे ना, तो नंतर जेव्हा शेंगामध्ये उतरतो ना शिजल्यानंतर, शेंगांना पण चांगला चव येते एकदम भारी.
पावर अंडी आहे, पावर अंडी.
हे बघा, अंड्यांची लेअर पूर्ण. आणि आम्ही किती आहेत अंडी आता, मला डबल डबल तरी आला पाहिजे.
6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13.
14 असतील.
13 आहेत रे.
13 अंडी आहेत. ओके. आणि ह्याच्यातलं अंड खायला मस्त लागतं का, रबरसारखं लागतं ना रे विकी?
3, 6. हा, मस्त लागतं. 8.
हो मस्त. आणि अंड्याची साईज पण मस्त मोठी होती हा. हे फुटलंय अंड.
हा, ते मसाला लागेल त्याला, ते काय त्याला प्रॉब्लेम नाही.
हा ओके, अंडी टाकून झालेली आहेत.
आता आपण अंड्याची लेअर झालेली आहे.
आता आपण उरलेल्या शेंगा आहेत त्या वरती शेवटची लेअर करून घेऊ वरती. हे बघा, आणि वाटाण्याच्या शेंगा मस्त आम्हाला भेटल्या, एकदम भरलेल्या.
बघू जरा, दाखवू ये.
हे बघा.
हा अरे, पण ही कवळी नाही.
हे बघा, थोडं वरून मीठ टाकून घेतलेलं आहे आणि थोडं आपल्याला वरतून ओवा टाकायचा आहे.
आली मी.
हे बघा, आणि त्यानंतर मग
ओवा पण भरपूर आहे.
शेवटी सगळी भांबोडीची पानं वरती टाकायची. ते बघा. हा हा, आम्ही थोडा विसरलेलो होतो, ओवा आणि मीठ टाकायचं विसरलेलं होतं.
अरे पण आपण
कुकर लागलेला आहे, तर मस्त 4 शिट्या देऊ, मग आपली पोपटी रेडी.
पेटवते.
किती 4 शिट्या देणार ना?
4 शिट्ट्या देणार आपण.
अच्छा, अजून आमचा आचारी काय काय बनवणार आहे आमच्यासाठी?
आपल्याला कलेजी फेटा बनवायचा आहे, सुका चिकन रस्सा तो रम्या
कलेजी फेटा, अजून काय? चिकन रस्सा. हा मी बनवणार आहे, वाट लागली.
हा.
हे बघा इकडे आम्ही थोडं चिकन ठेवलेलं आहे आणि त्याचा आम्हाला एक रस्सा बनवायचा आहे मस्तपैकी. त्यासाठी सर्व हा कांदा टोमॅटो वगैरे कटिंग करून ठेवलेला आहे.
ते लागेल ना, नंतर लागणार आहे, जेवतो ना त्याच्यानंतर.
सो मस्तपैकी चिकन रस्सा झणझणीत बनवू.
इथं जाऊ दे का ठेवू?
आणि कुकरच्या आपल्याला 4 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. 4 शिट्ट्यानंतर आपली पोपटी रेडी खायला, मस्त गरम गरम. हे बघा इकडे चिकन टाकलाय रस्सा, चिकनचा रस्सा. थोडं हे असं बॉईल करायला ठेवलं ना झाकण मारून, पाणी पण सुटतो चांगला आणि चिकन पण आहे ना 50% शिजून जातो याच्यामध्ये.
काय आलं? उठ. काय बोलतो?
आणि आपण चिकन टिक्का मसाला याच्यामध्ये रस्सा बनवणार आहे आणि हा मसाला मी वरून टाकणार आहे, ग्रेव्ही मसाला आहे.
बघते कोपऱ्याचा कोण
हे बघा वाटलेला मसाला नसला ना तरी आपण हा जरी मसाला टाकला तरी मस्त ग्रेव्ही होऊन जाते.
तू ती केली अजून नाही केली.
आम्हाला मस्त भातावरती हे बनवायचं आहे पातळ. सो हा मसाला टाकून घेऊ त्याच्यामध्ये.
कोण नंबर
हे बघा थोडे पीस आहेत ना बॉईल झाल्यावरती बघा असे होतात.
ते दिसलं मला दिसलं.
आता त्यामध्ये जरा मसाला वगैरे टाकू मस्तपैकी भातावरती.
एक पॅकेट केवढा
माझ्या हातचा रस्सा.
कवरलं ना, कवरलं.
हा हा, काय स्मेल येते, वा वा.
आता हा मसाला टाकूया आपण, सुहानाचा सर्वात बेस्ट हा का
चिकन टिक्का मसाला.
चिकन टिक्का. ग्रेव्ही मस्त होते याची. बाकी काय अजून आम्ही यूज नाही केला, पण याचा आम्ही यूज केला आहे.
ते
आणि हा एवढा मसाला आम्ही टाकणार आहे त्यामध्ये.
बेडवर खाली कर ताटला. ए अरे नाही पाहिजे, पाणी टाकल्यानंतर
मंद
टाकताना टाकणार.
कोहली आहे, मस्त बोलतो.
बघा ना तुम्ही.
आता छान झालं ना? आता छान झालं.
हा भारी झालं. आता पाणी टाकल्यावरती आहे ना घट्ट ग्रेव्ही होईल.
मस्त वाटतं दोन बास नाही शिकवायला तू टाकून तयार झालं कशा होतो मग ते पुढं दे ना,
त्याला गरम पाणी पाहिजे होतं.
चालेल, आता जे आहे ते चालवून घ्या.
हाय तेच चालवायचं आहे आता, कारण टाइम पण झालाय तेवढा. मेन म्हणजे पोरांना भूक लागले, पण पोपटीची अजून काही शिट्टी होत नाही.
होणार होणार होणार.
हा चला विकी आता काय बनवतोय?
मी ना आता येणार आता व्हिडिओ.
कलेजी, कलेजी पेटा सुका,
कलेजी फेटा. ओके, आता काय टाकतोय?
लसूण
ओके, इकडे लसूण घेतलेली आहे.
भरपूर टाकायचं लसूण, लसूणचा फ्लेवर आला पाहिजे.
ओके चला इकडे कांदा आणि लसूण मस्त शेकलेली आहे, थोडा कलर चेंज झाला. हे टोमॅटो. ओके, आणि इकडे आपला रस्सा पण चांगला कड आलाय. थोडा वेळ ठेवू, नंतर मग त्याला पण उतरवू आपण.
पप्पा हात घालूनच आहे.
मसाले भाजले, पहिले हळद,
ओके, काय टाकतोय त्यामध्ये आता? ओके, मसाले जातात ते सगळे. हळद टाकलेली आहे,
हळद टाकू, तिखट,
लाल तिखट,
बरं वाटलं स्प्रे.
आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढा.
त्याच्यानंतर गरम मसाला,
ओके,
काय फायदा नाही. कधी मारलाय ह्या बघ कसे नटवे
त्याच्यानंतर मीठ टाकू.
चवीप्रमाणे मीठ.
अगरबत्ती लावले म्हणून मी इथं लावत होते. आता बाहेर सगळं.
बाजूला येणार आहे. हॉलमध्ये लावले नाही कधी.
मी बोललो, बोल.
काय व्हिडिओ चालू आहे?
मस्त चिकन मसाला टाकलेला आहे, एक पॅकेट टाकलं आहे चिकन मसाल्याचं. आणि एवढे आपल्याकडे कलेजी आणि फेटा आहे,
कलेजी फेटा.
माझे लेक दुपारी पण नाही जेवली.
दोन्ही मिक्स आहे. फेटा खालती गेला आहे.
आता येईल वरती, हा बघा.
हा, फेटा एवढा जास्त नव्हता आणलेला, कलेजी जास्त होती.
अरे दुपारी पण नाही.
मी जाणार आहे, मला जाणार आहे.
मस्त एकदम झणझणीत.
गप्प जेवणार का आता कुठं खाणार ते पण नाही.
हे बघा काय भारी वाटतंय. हा हा हा, कलेजी आणि फेटा एक नंबर. याच्यात पाणी वगैरे ऍड करणार आहेस?
नाही नाही, काय नाही, काय नाही, विदाऊट पाणी.
असंच वाफेवरती होणार? ओके, हे वाफेवरती होऊन झालं. याच्यावर झाकण वगैरे मारायचं मस्तपैकी, नंतर मग आपला कलेजी फेटा रेडी.
पाण्याचा मतलबच नाही.
हा हा हा, खालती कढई लागू नये म्हणून वरती जरा पाणी ठेवलेलं आहे ताटामध्ये.
ओके, झालं. पाणी टाकलं. ओके, बस.
हो,
कसं हे पाणी तर याचं ऑब्झर्व पाणी होणार खाली ते, त्यामुळे ते खाली हे नाही होणार, खाली लागणार नाही.
ओके, म्हणजे लागणार नाही खालती. ओके, तसा आचार्य आमचा एक्सपर्ट आहे.
ठीक आहे, चला झाला. ओके, ठीक कापेला पहिला.
पाणी पिऊ काय? गोड गोड झालं सगळं.
ओके, वा मस्त कडपण आलाय, पाणी पण सुटलंय त्याला मस्त रस्सा.
पाणी सुटलं, बिना विदाऊट पाण्यात आहे.
छान स्मेल आला.
हा हा हा, भारी.
हा,
वासानेच पोट भरलं.
<laughs> शिजली असेल ना आता?
शिजली, तिला काय टाइम नाही लागत,
थोडं ते गांजा शिजायला जरा टाइम लागतो, पण असं कसं बारीक पीस केले होते त्यामुळे.
टाइम लागतो पण आता ठीक आहे.
आणि असा जरा आहे ना,
आता झाकण नाही ठेवायचं, आता ते सगळी हे होते.
असा थोडा मसाला पाहिजे ना, तर खायला जरा मजा येते.
आपण थोडं
मस्त झाला, एक नंबर, भारी ना.
छान आला, स्मेल छान आला.
आचारी आहे आचारी कोण आहे?
आचारी भारी आहे बाबा, एक
हा,
आता राहू दे थोडं, परत आपण करू आपण.
नंबर आचारी.
चला इकडे केलीची पानं लावलेली आहेत, तर त्याच्यावरती आहे ना पोपटी पलटी मारूया.
घामातला भाग धुवून नाही खात, शिजून नाही खात.
हे बघा, पोपटी रेडी झालेला आहे. हो वाफा भारी.
वास तर मस्त आला का?
आपण जेव्हा लावली तेव्हा किती वरपर्यंत होती ना पानं.
पूर्ण पॅक होते एकदम.
आता बघा ते खाली झालंय.
ए पहिलं ते काढ, भांबुर्डा काढ पहिला.
असं कुकरच्या ताटामध्ये काढून ठेवतं वरचा भांबुर्डा, वरचे वरचे पानं काढायची.
तिथं बस ना, व्हिडिओ चालू आहे ना, तिथं दिसणार ना.
वा काय एक नंबर वास यायला लागलाय रे.
प्रवीण, चिमटा आहे का?
हे बघ तिथं जमा करायला. अगे बाय काढा येतो.
ओ
ए हळू.
भारी. हे बघा अंडी मस्तपैकी.
ए चटका लागेल इकडे घे.
हा वरचा
पाणी इकडे.
पण करपटला नाही हा का? हा पाळा करपटला नाही खालते भांबुर्डीचा पाळा. असं जर राहिलं तरी चालेल विकी साईडला.
हो ना, काढून घे ना.
पुरं. ए रेडी रेडी काय खायला रेडी?
हे रेडी नको, रेडा नको, पहिले घ्यायचा फोटो काढून घे. फोटो काढायचा आता काढ फोटो.
हा हो भारी, काय वाफा येत आहेत खतरनाक.
मला कलिंगड बघायची. कालीच पण ठेवतात
काय शेंगा मारला प्रॉब्लेम.
असंच वाव अंडा मस्त.
टिपू टिपू काय पाहिजे ते घे.
हा एक घे, तुला काय पाहिजे?
घे.
चल.
फोडायला लागलं.
हे नाही खात का?
हे बघा.
हे खाऊन तर बघ.
चिकन मेन एक नंबर शिजलाय का, भारी.
मुली खाली का कोणी जेवणाच्या आधी.
हा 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 हा, खतरनाक.
हा.
तुम्ही गली छान आहे ना?
एक नंबर.
नाही,
आवडली ना?
मस्त. कशाला राहू दे.
मस्त.
मी त्याला तिकडं करेल आणि तू खाली बसशील ना.
एक नंबर.
मला तुरीच्या दोन द्या.
मग हा.
हा, thank you.
हं.
चला मस्त. मेन म्हणजे पोराने ताव मारलाय पोपटीवरती.
त्याला तिकडेच वाव.
बस ना.
या.
थांब थांब थांब.
पप्पा देतोय, थांब जरा.
एक नंबर.
अय, ते बा अंड फोडलं ब,
अंड घे, अंड चांगले लागते.
अरे त्याची अक्क कंद आहे.
अंड फोडलं ब.
इथं अंड कोणाचा होता?
हं.
खाल्ला मी.
सावकाश सावकाश. हो, आरामात खा.
मला दे ना.
ओरडू नका, हे घे तिला.
मला ए हे रे, हे घे.
ए विकी सोल पटापट. हा ते बघ, ते घे.
ही अंड्याच्या कपच्या त्याच्यात नको नको.
आईला नको, राहू दे मला.
ते एक अंडे घे. हे बघ, हे बघ, हे फुटलेलं आहे ते दे पटकन, ते नीट आहे.
माझ्याकडे हाय हे बघ. बघ त्या मी चिकन खा.
हे बघ, हे.
अंडी कमी पडले का?
साहेब, तुम्हाला काय देऊ?
नको मला. काय?
Chicken leg piece. हा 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 हा,
बसा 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 तुम्ही.
फिरले या ना, आपण तिघे
छान आहे ना? मस्त आवडली. मेन मुलांना आवडली. भारी ना? अंड मस्त लागतं खायला त्यातलं.
अंडा मस्त खूप गरम आहे.
हा गरम आहे आणि हेच खरी मजा आहे, ते गरम गरम खाण्यातच मजा आहे.
ते परवा होते ना.
चिकू अंड घे.
बाहेर खायला नको.
<laughs>
हे सरकार यार.
एक दोन तीन.
हो भारी.
काय म्हणू?
मेन म्हणजे मसाला वगैरे एकदम परफेक्ट झाला.
चिकन कुठे आहे?
मसाला वगैरे परफेक्ट झाला ना एकदम, तिखट नाही एवढं.
चिकन कुठे आहे?
आणि शेंगांना पण मस्त मसाला लागला.
हा, नको, आरामात खा.
भारी.
अरे बहुत गरम है रे यार.
हा तोंडातून अंड परत बाहेर काढतो
कोण?
श्री. हे बाहेर नाही सांडायचा.
पप्प्या, तुमचे तीन अंडी झाले तिघांची.
भारी, एक नंबर बेत झाला.
म्हणजे बघ, माणसं मोजून आणले तर.
पोपटी एक नंबर झाली. हे बघा
भांडी आणि परत घरात.
खावा आता.
लेग पीस
चिकन लेग पीस काय बा?
खा ना, चिकन आहे ना ते.
भारी.
एवढं बनवून कळत चला.
पप्पा माहिती काय?
मी पण पप्पानी दोनदा खाल्ली.
नाही मस्त झाली, एक नंबर. आवडली सगळ्यांना.
पप्पा आपण खाल्ले ना, आपण दोनदा खाल्ले.
चांगलं.
गेल्या वर्षी खाल्ली होती आपण.
हा पण तिकडे काय मी आज पहिल्यांदा स्वतः खातोस का जरा?
शेंगा वाटाण्याच्या शेंगा छान लागतात.
ठीक आहे का? तुम्ही पण खाते रद्द स्वतः कसा
आणि वाटाण्याच्या
वाटांचेच भारी लागतात.
खा पाहिजे
त्याचा हे करून खाऊ त्याला अशा खायच्या वाटांचे.
चिकन आपण असंच खातो ना, एवढं खाऊसं नाही वाटत, पण पोपटीतलं चिकन बघा भारी लागतो.
हा पण चिकू नाही.
अंड ते फोडून.
अंडा दूर निघतोय.
नको नको, गरम गरम आहे मला.
असंच खा सगळं अख्खं.
तुझ्यासारखे असं
<laughs> गरम एकदम अंड बघा, तो वाफा निघतात अंड्यातून.
और ये देखो चिकन लेग पीस.
चला खा पटापट.
आओ.
हे पण खायचं का वाटाण्याच्या शेंगा वगैरे?
नाही, आम्ही नाही.
अंडा का मसाला घेतो.
आम्ही नाही.
आणि पावट्याची शेंग.
ठीक आहे.
हो हो हो, दाना भारी.
हे नको मला. मला पण नको काय.
हे बघा.
आणि घेते.
हे चिकन.
गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. आणि मी मस्त कोरा चहा घेतलाय. हा बघा. रात्री पोपटी, मस्त पोपटी खाण्यात एवढे दंग झालेले की नंतर काय फुटेज एवढं काही घेतलंच नाही. आणि मस्त झालेली पोपटी. आणि ह्या आता थंडीच्या वेळेस आहे ना, बरेच जण पोपटी लावतात आणि पोपटी खायलाही थंडीतूनच जाम मजा येते. आणि गरम गरम असेल ना, तेच खायला बसलो ना, हा ते चिकन जो न खाणार असतो ना तो पण चिकन खातो. आणि आम्ही ओवा वगैरे टाकला होता ना, त्यामुळे त्याला एक वेगळाच फ्लेवर आला होता. आणि आपल्या भांबुर्डीच्या पाल्यांचा तर येतोच फ्लेवर, एक नंबर झालेलं. कुकरमधली पोपटी आहे ना आवडते, अशी ओलसर होते. आणि आपण मडक्यामध्ये लावतो ना ती कशी सुकी होते पोपटी. आपण चिकन वगैरे कसं ह्याच्यामध्ये आपण केळीच्या पानामध्ये वगैरे रॅप करून टाकतो, त्यामध्ये बाकीच्या शेंगा वगैरे अशा सुक्या सुक्या लागतात, पण तिची पण एक चव वेगळी आहे आणि कुकरमधल्या पोपटीची चव वेगळी आहे. सो आजचा हा कुकरमधल्या पोपटीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल तुम्ही नवीन असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.